आज नवरात्रीच्या तयारीचा तिसरा दिवस आहे. दोन दिवस मंडप टाकून घेतलेला आहे आणि आता मेन जे मंडप आहे ते टाकायचं काम चालू आहे. तर चला तर आपण बघूया.
आता जो मंडप आणि पत्रे टाकलेले होते ना, त्याच्या आतमध्ये पूर्ण ब्लॅक कलरचे पडदे लावायला लागलेत सध्याला. आणि आणि इकडं मंडळातली सर्व मंडळी उपस्थित आहेत, कुठंपर्यंत काम चालू आहे ते बघण्यासाठी. मंडळात जे काम असेल ते काम पूर्ण करणारा इथं बबलू भैया आत्ता दमलेला आहे, त्यामुळे तो आता विश्रांती घेत आहे आणि इथं आता काम कंटिन्यू चालूच आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं Varsha Diwase Mangalwedha YouTube चॅनलमध्ये. कामाचे सलग तीन दिवस झाले आणि हा चौथा दिवस आहे. तर चला तर बघू आपण आता काम कुठंपर्यंत आलंय आमच्या मंडळाचं.
हे जे तुम्हाला दिसतंय ना फुलांचे असे आणि पानांचे जे वेल लावतात ना, ते कंटिन्यू दिवसभर झालं ते पूर्ण लावायच्या तयारी करते, तरी पण अजून ते पूर्ण झालं नाही, एवढी त्याला दमणूक आहे. आणि ह्याच्या खालून गेले ना ही शंभर टक्के केसात अडकते बघा. एक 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 त्या पद्धतशीर त्या जाळीत ही करायला लागलेत. ह्याला फार कुटाणा आणि दमणुकीचं काम आहे ही लावणं म्हणजे. आणि हे परत वर चढवायचं आहे, त्याच्यामध्ये अजून फार वेळ जाणार आहे. त्याच्यामधलं हे एक वर चढवले झुंबर किती छान दिसायला आले नाही फुलांचं. दुसरं चढवल्यावर तर अजून किती भारी दिसेल. आणि हा देवीचा मेन स्टेज आहे आणि इथं देवी आमची स्थापन केली जाईल शास्त्रशुद्ध पद्धतीनं. आणि काय काय जणांना फार प्रश्न पडतात की मी आवाज म्यूट करून माझा ऑडिओ का जोडते, कारण मी रेकॉर्ड करत असताना ह्यांचं काम जादा आहे आणि कालवा पण जादा आहे, त्यामुळे मी ह्यांचा आवाज काही ठेवत नाही.
चला तर आपण आता विचारूया कुलदीप भाईला की काम कुठपर्यंत आले. कुलदीप भाई, काम कुठपर्यंत आले?
आले अंतिम टप्प्यात.
अंतिम टप्प्यात आहे.
भैया जरी म्हणला की काम अंतिम टप्प्यात आहे, पण आजचं जे झालर तयार करून लाइटिंग फिटिंगलाच अख्खा एक दिवस गेलेला आहे. आणि अजून डेकोरेशनचं बरंचसं काम बाकी आहे, कारण वृंदावन देखावा असल्यामुळे श्रीकृष्णाच्या मूर्ती, बाकीचे एलिमेंट्स, झाडं अजून फार बाकी आहेत गोष्टी. त्याच्यासाठी साधारण आमचा एक आठवडा जाईल, पण आमची मंडळाची एकजूट आणि टीम असल्यामुळे ना हे काम सहज आणि अगदी सोप्या पद्धतीने होईल जाईल. अध्यक्ष आता फुल जोशामध्ये आता कामं करण्यासाठी जात आहेत, कारण जेव्हा अध्यक्ष स्वतः काम करतो तेव्हा मंडळाच्या पूर्ण टीमला एक जोश असतोच. कारण इकडं आजू भैया, बाकीची मंडळी, आता ते झालर वर दिसते का, ती शिडी इकडच्या तिकडून घेत आहे, ती वर चढवायचं आहे आणि त्याला फार दमणूक आहे. चुकून जरी खाली पडले ना, केलेली मेहनत सगळे वाया. त्यामुळे एकदम सगळे लक्षपूर्वक हे काम करायला लागलेत सगळेजण.
इकडे वरिष्ठ मंडळी जमलेली आहे.
आणि रात्री
कंटिन्यू मंडळातल्या सगळ्यांचेच काम चालू आहे. वरिष्ठापासून कनिष्ठापर्यंत प्रत्येकजण आपल्या वाटेला जे काम येईल ते करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे सर्वजण दमलेत आणि आत्ता त्यांनी एवढ्या वेळानंतर पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला आणि ब्रेक
<laughs> इकडे भजनचा आस्वाद चालू आहे सगळ्यांचा. दमले हा.
रात्रीचे पावणे एक झालेले आहे, तरी पण काम कंटिन्यू चालू आहे. आणि किती वाजेपर्यंत आणि किती वेळ काम करतायत काय सांगता येत नाही बाबा. आणि हा आहे कामाचा पाचवा दिवस आणि ह्याच्यामध्ये झालर पडदे जे मेन देवीचं स्टेज आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आणि आता इकडं जे डेकोरेशनचं आहे इकडं बघा, हे जेल पण त्यांनी कं कंप्लीट केलेलं आहे. आणि इकडे जे डोंगर दिसतेत ना त्याच्यावर आता सिमेंट टाकायचं काम चालू आहे. त्या इकडे काम चालू आहे. इकडं झोपडीचं जे आहे जे पारंपरिक आणि नॅचरल दिसण्यासाठी इकडं अजून काहीतरी नवीन असा उपक्रम करत आहेत. मलाच कळलं नाही काय करायला लागलेत, पण करायला लागलेत काहीतरी पोत्याने ती. आणि इकडं पप्पा, मोरे भैया आणि बाकीचे सर्व काम करत आहेत. आणि हो काही आणि हे जे ब्लँकेट दिसतंय ना ते मंडळातल्या कार्यकर्त्यापैकी कोणाचं तरी एक आहे, कारण इथंच रात्री झोपतेत आणि परत सकाळी उठून परत अजून काम कंटिन्यू करायला लागलेत. स्पीडनं काम चालू आहे आणि एकजुटीनं काम चालू चालू आहे. असा कुठलाच व्हिडिओ नाही की ज्याच्यामध्ये आजू भैया काम करत दिसलेला नाही, कारण तो कंटिन्यू ह्याच्यामध्ये काम करतोयच करतोय. बाकीचे आपले जसं वेळ मिळेल सवड मिळेल तसे त्याच्या त्यानुसार येतात, पण आजू भैया कंटिन्यू कामाला सुट्टी टाकून खास मंडळाच्या कामासाठी काम करतोय. आणि इकडे आमचे पप्पा पण काम करत आहेत. आणि हे जे दिसतंय ना ते एंट्री आहे आणि पलीकडच्या साईडला पण एक एंट्री आहे. ते काम सहाव्या दिवशी त्यांनी कंप्लीट केलेलं आहे.
आणि अशा दोन
दोन एंट्री आहेत, इकडून येऊन इकडून असं जायचं जायसाठीच्या.
हे बघा मोराचं.
आणि पिसर ते कसलं भारी केलंय. आणि आमच्या वाडीत बाहेरच्या भक्तांना येण्यासाठी ना इकडं अशी लाइटिंग लय छान केली, ती मी तुम्हाला संध्याकाळी दाखवते. आणि इकडं माझा कन्हैया किती छान दिसायला आले ना. आज आहे घटस्थापना आणि आम्ही आमच्या मंडळानं ह्या वर्षी जो देखावा केला आहे तो स्वतः केलेला आहे देखावा क्रिएट, त्यामुळं जरा मांडामांडी करण्यासाठी वेळ गेला आहे आणि खूप कष्ट करून सुद्धा आज लास्ट फक्त मांडामांडी फायनल टचअप द्यायचं राहिले, तरी पण आता घाई गडबड चालू आहे आमच्या सगळ्यांची. तुम्हाला दाखवते बघा किती घाई गडबड चालू आहे सगळ्यांची, तरी घाई गडबड चाललेली आहे. फक्त आज आज घटस्थापना आहे ना, त्यामुळे प्रत्येकाचं काही ना काही गडबड चालू आहे, प्रत्येक जण इथं काही ना काही काम चालू आहे. आता फक्त ते कुंड्यांची झाडं कुठे ठेवायचे आणि काय ठेवायचं त्याचं फक्त एक क्रिएशन.
प्रत्येकाचं काय ना काय त्यांच्या कामाच्या गडबडीनुसार तुम्हाला कळलंच असेल की प्रत्येकाला घाई आणि काम कंप्लीट झालेलं आहे. फक्त या कुंड्या आणि झाडून आणि फक्त नॉर्मल काम बाकी. आणि इकडं आमचे अध्यक्ष दमलेले आहेत फार. आणि अध्यक्षच काय, अख्खी टीम दमलेली आहे, कारण कंटिन्यू सगळे रात्रंदिवस काम करत आहे. आणि आता तुम्हाला आमचं डेकोरेशन दाखवते, चला. स्वच्छता करायला लागलेत सर्व मंडळातले, वरिष्ठ बसणं कनिष्ठापर्यंत काम चालू आहे मंडळात. तर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते, पूर्ण नाही दाखवणार कारण पूर्ण दाखवल्यावर तुम्ही बघायला नाही येणार ना. स्वतः येऊन बघण्याचा एक आनंद वेगळा असते, त्यामुळे तुम्हाला फक्त नॉर्मल झलक दाखवते आमच्या मंडळाची. तर बघा, आणि इकडं आहे कृष्ण जन्म, म्हणजे देवकी आणि वसुदेव जेव्हा जेलमध्ये असताना भगवंताचा जन्म झालता तिथला हा सीन आहे. भगवंतांनी जेव्हा माती खाल्ली ना तेव्हा यशोदा माता ओरडलेली ना, तेव्हा त्यांनी तोंड उघडं करून दाखवले ना, तेव्हा त्यांच्या तोंडामध्ये ना ब्रह्मांड दिसलेलं, ते हा सीन आहे. बाकीचं मी तुम्हाला दाखवणार नाही कारण तुम्हाला स्वतः येऊन बघायचं आहे. लगबग लगबग आणि घाई चाललेली आहे कारण आज घटस्थापना आहे आणि संध्याकाळी आमची देवी विराजमान होणार आहे. जे एवढा अट्टहास केलेला आहे, फायनली डेकोरेशन एक नंबर आणि कंप्लीट झालेला आहे. आता मला फक्त तीन तासाची आतुरता आहे, कारण मला संध्याकाळी जेव्हा लाइटिंग लागेल आणि जेव्हा डेकोरेशनचं उद्घाटन होईल ना आणि रात्री जी गर्दी जमेल ना भक्तांची, ते पाहायला मला खरी मज्जा आहे. आणि नांगणेवाडी तेच लागतंय सगळ्याला डेकोरेशन बघायला. आणि त्याच्याबरोबरच आमचं इकडं स्वच्छता अभियान पण चालू आहे आणि इकडं लहान मुलं सुद्धा काम करत आहेत, विवेक, सोहम, वेदांत असेल. तर म्हणजे यूट्यूबवर नुसते व्हिडिओ काय बघताय, प्रत्यक्षात बघायला या ना हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ नागणेवाडी वृंदावन धाम बघण्यासाठी. तर लवकरच आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. रामकृष्ण हरी.